मित्रांनो, मी शेवंता. ही गोष्ट त्यावेळीची आहे जेव्हा मी एका लग्नासाठी गेले होते. घरातले सगळे कामाला निघून गेल्यानंतर एका जवळच्या नातेवाईकाचं लग्न होतं, म्हणून कोणीच मला सापडत नव्हतं. एका शेजारी आमच्या तरुण राहायला होता, त्याच्याकडे स्वतःची बाईक होती. मग मी त्यालाच विनंती केली आणि म्हटलं की संजय, मला तेवढं माझ्यासोबत लग्नासाठी चल ना. त्यावेळेस तो म्हटला की हो, पण मला काम आहे अहो. मी त्याला विनंती केली आणि म्हटलं तुझ्या गाडीत काय तेल टाकायचं आहे ते पैसे मी देते, पण जर आज तू रिकामा असला तर चल. जवळच्याच नातेवाईकाचं लग्न होतं माझ्या माहेरीकडून. मग तो म्हटला की बरं ठीक आहे. माझ्यासाठी तो येऊ लागला. आम्ही दोघं लग्नासाठी गेलो खरे, पण येताना खूपच पाऊस आणि अंधार झाला होता. पाऊस असल्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो, पण त्यावेळेस मी सगळी ओली चिंब झालेले तो पाहत होता. त्या थंडीमध्ये आमच्यामध्ये नक्की काय झालं आणि त्या रात्री बाहेरच त्याने मला मुक्कामीला थांबवलं आणि रात्रभर नक्की काय काय तो माझ्यासोबत करून बसला ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शेवंता आहे. तशी दिसायला मी सावळीच होते, पण मिळेल ते मी काम करायचे. गावामधील खुरपणीचं आणि शेतातलं मी काम करत असायचे. माझ्या घरी माझी सासूबाई होते. मिस्टर मात्र अगदी लागेल ते काम करायचे, नाहीतर ते परगावीच होते. मी घरी एकटीच असायची आणि सासूबाई असायची. माझ्या सासूबाईंना माहेरच्या लोकांना बोललेलं अजिबात आवडायचं नाही. माझ्या सासूबाई नेहमी म्हणायच्या, सारखीच माहेराला पळते. अगदी माहेर माझं तसं लांब नव्हतंच, अगदी जवळच काहीसं अंतरावरच होतं. पण नेहमीच मी माझ्या माहेरच्या लोकांना खूप जपत असायचे. कुणाचं काही कार्यक्रम असला किंवा काय असलं, नेहमीच मी तिकडे जायचे. त्या दिवशी मला फोन आला होता. लग्नाला अगदी आठवडाच राहिला होता. माझ्या बहिणीचा, तिच्याच नात्यातून एका जवळच्या व्यक्तीचं लग्न होतं. तिने मला सांगितलं होतं की तू काही पण केलं तर लग्नाला यावंच लागेल. मी म्हटलं की अगं मी कशी येऊ लग्नाला.
कारण की गाडीनं काय, त्याच्यात आमचं खेडेगाव आहे. त्यावेळेस ती म्हटली, मला काय माहीत नाही, माझ्या नंदचं लगीन आहे, त्यामुळे तुला तर यावंच लागेल, नाहीतर माझ्या माहेरची लोकं आणि सासरची लोकं मला नावं ठेवतील की तुझी बहीण करू धरून लागाय नाही आली, तुझं काय असल्यावर मी नेहमीच येत असते, असं ती मला म्हणाली. तशी ती माझी मोठी बहीण होती आणि तिच्या घरची परिस्थिती खूपच चांगली होती. मला तर मग आता जावंच लागणार होतं, नाहीतर मला नावं ठेवतील. मी काही दिवस कामाला गेले होते. आहेरासाठी मी पैसे तसे माझ्याकडे होतेच. मी जायचं ठरवलं. माझ्या सासूबाईंना सकाळी मी आदल्याच दिवशी सांगितलं होतं की मी उद्या लग्नाला जाणार आहे. सासूबाई माझी सकाळपासूनच रुसून बसली होती. लग्न तसं लांबच होतं, म्हणून मग मी लग्नाच्या दिवशी सकाळी लवकर उरकलं आणि बसची वाट पाहू लागले. तोपर्यंत आमचे बाजूचेच असलेला माझे नात्यातून नातेवाईक आणि दीर होते. त्यांच्या गाडीवर जावं म्हटलं तर ते कामाला निघून गेले. घरातील सगळेच कामासाठी बाहेरगावी निघून गेल्यामुळे आता मी कशी जाऊ ह्याचीच मला काळजी लागून राहिली. लग्न तसं दुपारनंतरच होतं. जायला दोन एक तास तर लागणारच होते. मी मात्र काळजीत पडले. आता गावातून गाडी आणि रिक्षा तर भेटणं तर लांबचीच गोष्ट आहे. वेळेवर गाड्यासुद्धा भेटत नाहीत गावातून. काय करू आणि काय नको असंच मला झालं होतं. त्याच वेळेस आमच्या शेजारी राहणारा संजय मला जाताना दिसला. मी त्याला हाक मारली. संजय तसा दिसायला देखणा दणदाकड होता, पण अजून लग्नाचा पत्त्याच नव्हता त्याचा. त्याच्याकडे स्वतःची गा बाईक पण आहे. तो दिवसभर असाही फिरत बसलेलाच असतो. म्हणून मी त्याला हाक मारली आणि म्हटलं की संजय इकडे ये ना, माझं थोडंसं काम आहे. तो चालतच चालला होता. एकटाच होता. आमच्या घराच्या काहीच पावलं पुढे गेला असताना तो मागे वळला आणि माझ्याकडे आला. मी मात्र उंबऱ्यात उभी राहिले होते. मी अगदीच सगळी माझी आवडती साडी घातली होती नवीनच, केसामध्ये गजरा आणि चांगलीच मी नटून थटून उभी होते. मी अशी असतानाच तो आला आणि म्हटला की बोला ना, काय म्हणताय? मी म्हटलं की अरे एका ठिकाणी लग्नासाठी जायचं होतं, तू असशील निवांत तर चल ना आपण दोघं जाऊया. तो म्हटला की अहो मला काम आहे, मला थोडंसं बाहेर जायचं आहे. मी त्याला खूप विनंती केली आणि थोडासा हट्टच धरला मी. अरे बघ ना, मी कधी तुला काय म्हणते का, पण एवढी वेळ एवढ्या वेळ चल, वाटल्यास तर तुझ्या गाडीत तेल टाकतेच मी.
मी विनंती केल्यानंतर मात्र तो विचार करू लागला आणि माझ्याकडेच पाहू लागला. मी कमालीचीच देखणी आणि सुंदर आज दिसत होते की काय मला समजत नव्हतं. पण तो मला पाहतच म्हटला, आता तुम्ही म्हणताय म्हटल्यावर बरं चला, असं त्याचे शब्द होते आणि माझ्याकडे पाहत होता. मी म्हटलं की बर चल, अगदीच काही वेळामध्ये उरक, काय तुला कपडे वगैरे बदलायचे असले तर. तो म्हटला की हो. तुमचं झालंय का? मी म्हटलं हो. आता पर्स नुसती घेतली की मी झालेच तयार. माझ्या सासूबाई बाजूलाच घरामध्ये बसल्या होत्या. त्या सगळं बाहेरून ऐकत होत्या. मी आतमध्ये आले आणि उरकायला लागले. त्यांना माहीत होतं संजय कसा आहे ते. गावातल्या टपोरी पोरात असतो. सासूबाई मला म्हटल्या, अगं कुणाच्या पण गाडीवर कशी बसून जाते? मी म्हटलं त्याच्यात काय आहे, आता तो आपल्या ओळखीचा आणि शेजारचा आहे, परक्याच्या थोडीच गाडीवर बसून जाते. सासूबाई माझ्या तिथे पण माझ्या फुगल्या. म्हटलं की असंही गाड्या आहेत का आपल्या गावी? त्या म्हटल्या की बरं जा, पण लवकर घरी ये दिवसाबरोबर. मी म्हटलं की हो. आता पावसाचं बाहेर तर वातावरण नव्हतं. मी उरकले आणि अजून थोडीशी लाली लिपस्टिक लावली. सगळं उरकल्यानंतर मी पर्स घेतली, तोपर्यंत बाहेर गाडीचा आवाज आला. मी लगेच गेले आणि त्याच्या गाडीवर बसले. आमच्या दोघांमध्ये खूप अंतर होतं. माझ्या सासूबाई दारात उभं राहून माझे सगळं बघत होत्या. मनातल्या मनात नक्कीच माझ्याविषयी वाईट बोलत असणार हे मी ओळखलं होतं, मात्र जास्त मी लक्षच दिलं नाही. मी गाडीवर बसले आणि म्हटलं की चल संजय. त्याने गाडी चालू केली. पुढे आल्यानंतर एका पंपावर आम्ही त्याच्यामध्ये पेट्रोल टाकलं आणि मग चाललो. वातावरण खूपच चांगलं होतं, एवढं ऊन वगैरे नव्हतंच. त्यावेळेस तो म्हटला की काय हो, मग आधीच म्हणायचं ना, तुमच्यासाठी मी एखादा दिवस आधीच ॲडजस्ट केला असता. मी म्हटलं नाही रे, अचानकच ठरलं. मला वाटलं की आमचे नातेवाईक येतील, पण मुद्दाम मी त्यांना सांगून पण ते कामावर गेले. कोणसुद्धा माझ्या मदतीला येत नाही, तू बरा आलास धावून. तो म्हटला की हो, तुम्ही काय कुठे जरी म्हटला तर मी यायला तयारच आहे, फक्त मी निवांत असलो पाहिजे, असा तो मला म्हटला. त्यावेळेस त्याने मला म्हटलं की किती वाजता लग्न आहे आणि कुठे जायचं आहे. मी गावाचा पत्ता सांगितला. तर किती वेळ लागेल? तो म्हटला की काय जायचं म्हटलं लवकर पण जाऊ शकतो, तुमच्या मतावर. मी म्हटलं नाही, आपल्याला तसा बराच टाईम आहे, अगदी निवांत जाऊ दे. मग काय आम्ही बोलत होतो. चुकून अधूनमधून गाडी थोडीशी वेग कमी झाला की मी त्याच्याजवळ जायचे आणि त्यामुळे मी माझा हात त्याच्या खांद्यावरती ठेवला होता. त्याला हाताचा स्पर्श जाणवला होता. मी त्याच्या खांद्यावर अगदीच स्वतःचा भार देऊन बोलत होते.
आणि त्यामुळे त्याच्या मनात एक वेगळ्याच भावना दाटून येत होत्या की नाही मला माहीत नाही. आम्ही बोलत बोलत लग्नाच्या मंडपापर्यंत आलो. सगळ्यांपेक्षा मी थोडीशी जास्तच देखणी दिसत होती, कारण की तिथे आल्यानंतर सगळ्या बायका पण मला म्हणत होत्या आणि माझी ओळखी पाळखीचे मला नावजत होत्या, अगं लवकर तरी यायचं, आम्हाला वाटलं की सकाळ सकाळ येशील तू. अजून लग्नाला काहीच वेळ बाकी असताना मी जाऊन मंडपात बसले होते. संजय मात्र बाजूलाच उभा राहून हाताची घडी घालत उभा होता. लग्न वगैरे चालू असताना माझी अधूनमधून त्याच्याकडे नजर गेली, त्यावेळेस त्याची नजर मात्र माझ्यावरच खिळलेली होती. तसा का करत होता ते मला माहीत नाही, मात्र उशीर होतोय त्यामुळे तो मला बोलण्याचा प्रयत्न करत असेल. लग्न झाल्यानंतर आम्ही जेवण केलं. मी पण म्हटलं की तू पण जेवण करून घे, आपल्याला लवकर जायचं आहे पावसा पाण्याच्या आत. तो म्हटला की हो. अजून बराच वेळ होता. मी नातेवाईकांशी ती भेटले. अचानकच तो कुठेतरी निघून गेला आणि मी खूप वेळ त्याची वाट पाहत होते. म्हणून मी त्याला फोन लावला, अरे कुठे गेलेस? त्याने फोन उचलला आणि मी त्याला म्हटलं की अरे कुठे गेलाय, किती उशीर झालं, मी तुझी वाट पाहते, ये ना आपल्याला जायचं नाही का? हो हो आलोच, इथेच गावामध्ये गेलो होतो, असा तो म्हटला आणि अर्धा तास उशीर आला. मी म्हटलं की अरे दिवस मावळतीला चाललाय, सासूबाई ओरडतील मला. त्यावेळेस तो म्हटला की हो झालंच, अहो थोडंसं महत्त्वाचं काम होतं, इथे माझे नातेवाईक आहेत ना, त्यांच्या घरी गेलो होतो, मात्र चहा पाण्याला थोडासा उशीरच झाला. मी म्हटलं की आता चल, आता दिवस पण मावळतीला चालला होता, आम्हाला खूपच उशीर होणार होता. अगदी काहीच आम्ही दूर आलो होतो. अचानक पाऊसच सुरू झाला आणि तो म्हटला की थोडा वेळ आपण कुठेतरी थांबूया आडुशाला. एक असलेल्या दुकानासमोर आम्ही आडुशाला थांबलो. तिथं थांबलो, मात्र पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. आता साडेआठ वाजून गेले होते. तो म्हटला की मला माहीत नाही आज पाऊस थांबेल की नाही. अरे कसं र, मग घरी जायचं, सासूबाई तर मला ओरडतील. हो ते तर आहेच हो, मग आता तुम्हीच ठरवा काय करायचं, का अशा पावसात जायचं? नको रे, अजून खूपच लांब आहे आणि पाऊस कुठपर्यंत आहे माहीत नाही. त्यावेळेस मग काय असं मी म्हटलं की आपल्याला इथेच कुठेतरी थांबावं लागेल मुक्कामी, इथे कुठे थांबतो, ना ओळख ना पाळख आहे. तो म्हटला की तुम्ही जर म्हणत असेल तर जवळच एक हॉटेल आहे, तिथे थांबूया, कारण की असं पावसात जाणं बरोबर नाही आणि गाडी पण त्याच्यात चालेल की नाही माहीत नाही, गाडी लगेच बंद पडेल.
असा तो मला म्हटला. आता मग दुसरा काही पर्याय पण दिसत नव्हता आणि अंधार पण चांगला दाटला होता. सगळीकडची लाईट गेली होती. मी मात्र शेजाऱ्यांच्या फोनवर फोन केला आणि सासूबाईंना सांगितलं की इकडे खूप पाऊस आहे, मी माझ्या बहिणीच्या घरी थांबणार आहे. सासूबाई म्हटल्या की बर बर, पण सकाळी लवकर ये व्यवस्थित. आणि त्यांनी विचारलं आणि संजय? त्यावेळेस मी म्हटलं की अहो तो गेलाय त्याच्या घरीच, लवकरच मला इथे सोडलं आणि तोची तो त्याच्या घरी निघून गेला, असं मी सासूबाईंना खोटं बोलले होते. कारण की त्यांना जर समजलं असतं की तो पण माझ्यासोबत आहे तर त्यांना वेगळंच वाटलं असतं. तशा त्यांना माहीत होतं माझा स्वभाव कसा आहे ते. मग काय, त्याने मला एका हॉटेलमध्ये नेलं. आम्ही सुरुवातीला आधी जेवलो खूप पोटभर. आम्ही दोघे थोडेच फार ओले झाले होतो, त्यामुळे मला पण सर्दी आणि त्याला पण शिंका येऊ लागल्या होत्या. हॉटेलमध्ये जिथे त्याने रूम घेतली होती त्या रूममध्ये गेलो. सुरुवातीला आधी स्वतःचं कोरडं अंग केलं. मी बाजूलाच बसले असताना तो म्हटला की मी फ्रेश होऊन येतो. मी म्हटलं की आता व्हायची ती आंघोळ पावसात झालीच की. तो म्हटला नाही तरी फार थोडंफार. मी म्हटलं बरं. तो गेला आणि आपले कपडे बदलून आला. मी म्हटलं अरे नुसतं टॉवेलवर? तो म्हटला हो, कपडे ओले चिंब झालेत, मात्र वाळायला टाकले थोडेसे. मी म्हटलं बरं ठीक आहे. तो माझ्या शेजारी बसला होता. हळूच माझ्याकडे पाहत होता. नकळत मी त्याची नजर हेरली आणि म्हटलं काय रे, त्या लग्नामध्ये असा काय बाजूला उभा राहून टक लावून माझ्याकडे पाहत होता? तो म्हटला कुठे काय. मी म्हटलं की मला माहीत आहे तू माझ्याकडे बघत होता, बोल लवकर. तो म्हटला तसं काही नाही, पण सगळ्यापेक्षा खूपच देखणे आणि सुंदर तुम्ही दिसत होता, त्यामुळेच मी पाहत होतो. तो असं म्हणताच मी खूप लाजले आणि म्हटलं खरंच म्हणतोय की असंच काय? हो खरं, शपथ, मला फक्त तुम्हीच त्याच्यामधून देखण्या दिसत होता. तो असं म्हणताच मी खूप लाजले. पहिल्यांदाच एवढं कोणीतरी माझी स्तुती केल्यामुळे मी भारावूनच गेले होते. तो माझ्या शेजारी होता. बोलता बोलता तो मला म्हटला की तसं तर मी रोजच तुम्हाला निहाळतो, तुम्हीच काल आजच पाहिले मला, खूप सुंदर दिसता तुम्ही. असं तो बोलत असताना मी मात्र लाजत होते. हळूहळू तो खूपच प्रेमाच्या गोष्टी बोलू लागल्या आणि त्याच्या मनात काय आहे तो बोलू लागला. मी मात्र त्याचं हे ऐकून भारावून जात होते. हळूच तो माझ्या शेजारी आला आणि म्हटला की एक बोलू का तुम्हाला?
मी म्हटलं की हां बोल ना. माझं अजून लग्न झालं नाही, लग्न होईल की नाही ते पण माहीत नाही, पण मला तुमच्यासारखी एखादी जोडीदारी नसली की खूप बरं वाटेल. मी तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही. तुम्हाला म्हणेल तेवढं सुख देईन मी. फक्त माझ्याशी मैत्री कराल का? मी म्हटलं की कसली मैत्री? तो म्हटला की मैत्री कशी असते, जे पाहिजे ते देणारी आणि मनात आहे ते बोलून दाखवणारी. आता मला समजलं होतं त्याला काय म्हणायचं आहे. असंही रूममध्ये आम्ही दोघंच होतो. मी म्हटलं की बोल ना मग काय तुला पाहिजे. त्यावेळेस तो अलगद जवळ आला आणि तुम्हीच पाहिजे असं म्हणताच मी मात्र लाजले. हे कोण, मी काय करू आणि काय नको ते समजत नव्हतं. हळूच तो जवळ आला. क्षणात मी डोळे मिटले आणि आम्ही ओठांवर ओठ टेकवले आणि त्याने मला सुख दिलं. त्याने वेगळ्याच प्रकारे रात्रभर मला आनंद दिला होता. कधी न मिळणारं मला सुख आज मनसोक्त मिळाल्यामुळे मी पण आनंदी झाले. ती रात्र दोघांची अशी सुखात गेली. सकाळी केव्हा झाली ते समजलं नाही, पण रात्रभर मला समजलं की त्याने काय केले ते. मी लाजून अगदी गोरीमोरी झाले. त्यावेळेस तो मला म्हटला की खरंच खूपच सुंदर आहात तुम्ही. मी म्हटलं बरं आता राहू दे, चल उशीर होतोय. आम्ही गावाजवळ आलो आणि गावाजवळ आल्यानंतर मी त्याला म्हटलं थांबव इथेच, तू इथेच मला सोडून जा, इथून पुढे माझी मी जाईन. तो म्हटला का हो, तुम्ही नाराज झालात का? मी म्हटलं नाही, घरच्यांना सांगितले माहिती आहे ना, तू आधीच निघून गेलाय. तो म्हटला हो, भेटूया आपण नंतर, असं म्हणून मी हसले. तो आनंदाने निघून गेला. मात्र तिथून पुढे नेहमीच माझी भाट भेट होत गेली आणि एक चांगला मला मित्र भेटला. तेव्हा मला समजलं की मैत्री हे कधी कुणासोबत होईल सांगता येत नाही, फक्त निभावणारा चांगला असला पाहिजे, मग सगळं सुरळीत होतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.